Majha Solapur news channel.
साहित्य माणसांना माणसांशी जोडण्याचे काम करते: माजी गृहमंत्री शिंदे. सिराज सोलापुरी हे उर्दू कवितेतील एक आदरणीय नाव आहे: डॉ. अक्रम नकाश. अंजुमन ए कादिर सोलापुरी यांच्या वतीने आयोजित कवी कादिर सोलापुरी यांच्या स्मरणार्थ 11 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता निर्मलकुमार फडकुले सभागृहात काव्यसंमेलन व पुस्तक प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. सोलापूरचे आदरणीय कवी बशीर परवाज यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या या कार्यक्रमाला सोलापूरचे सुप्रसिद्ध कवी सिराज सोलापुरी साहिब यांच्या कागजी हे पिरहान या सहाव्या पुस्तकाचे लोकार्पण माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रमुख पाहुण्यांचा आसिफ इक्बाल यांनी परिचय करून दिले. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते सिराज सोलापुरी यांच्या कलाम कागजी हे पिरहान या काव्यग्रंथाचे लोकार्पण करण्यात आले आणि सिराज सोलापुरी यांना पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र विधानसभा सदस्य प्रणिती शिंदे, चेतन नरोटे, डॉ. अखलाक अहमद वडवान, आरिफ शेख, वकार शेख, तौफिक हत्तुरे, रियाज हुंडेकरी व इतर पाहुणे उपस्थित होते.
और आसिफ साहब ये मुशायरा करते रहे और सोलापुर को एक नया मौका देते रहे कि बड़े बड़े कलाकार लाके सोलापुर को एक उनकी कलाकृति पेश करते हैं। ये बहुत डिफिकल्ट है कि हर नेता यहाँ आना और उनके किताबों के बारे में भी एक अच्छा स्वाद करना है। मैं आसिफ इब्राहिम जी को बहुत धन्यवाद देता हूँ। वो अकेले बहुत साल से मैं देखता हूँ कि अकेले वो काम करते हैं और कितने लोगों को अपने सोलापुर के जनता के सामने मुशायरा पर प्यार करने वाले लोगों को वो पेश करते हैं।
उर्दू लैंग्वेज कभी 6 किताबें हो गई. और भी वो लिखते रहेंगे. ये तो 6 किताबें उनकी हो गई सोलापुरी जी की, बट वो तो अभी अपने सोलापुर से गए, बम्बई गए, बम्बई से वो लिखते रहे, लेकिन जो सोलापुर की जो धारा है उसको छोड़े नहीं. और
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.